द्रौपदीचा विवाह पाच पांडवांबरोबर का झाला? हिंदू धर्माचे प्रमुख महाकाव्य महाभारतासंबंधित कथा आजही सगळ्यांना ऐकायला आवडतात. तसे तर महाभारतातील प्रत्येक पात्र त्याच्या कौशल्यामुळे प्रसिद्ध आहे, पण महाभारतातील एक सशक्त पात्र जिला महाभारताचे प्रमुख कारण मानले जाते ती आहे द्रौपदी. तिच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की द्रौपदी महाभारतातील पहिली महिला होती जिचे पाच पती होते. पण तुम्हाला हे माहीत आहे का काय कारण होते ज्यामुळे द्रौपदीला पाच पुरुषांबरोबर विवाह करावा लागला? जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. द्रौपदी पाच पांडवांची पत्नी होती, जिला पांचाली नावाने ओळखले जाते. तसे तर द्रौपदीचे स्वयंवर अर्जुन बरोबर झाले होते, पण तरीही द्रौपदीला पाच भावांबरोबर विवाह करावा लागला होता. या पाठीमागचे कारण समजून घेण्यापूर्वी जाणून घेऊयात की द्रौपदी कोण होती. आईच्या गर्भातून द्रौपदीचा जन्म झाला नव्हता. महाभारतातील कथेनुसार द्रौपदी राजा द्रुपद यांची मुलगी होती. तिचा जन्म मातेच्या गर्भातून झाला नव्हता, तर द्रौपदी हवनकुंडातून प्रकट झाली होती. राजा द्रुपदने ज्ञानी आणि तपस्वी दोन ब्राह्मण भावांच्या सांगण्यावरून यज्ञाचे आयोजन केले होते, कारण द्रुपदला असा मुलगा पाहिजे होता जो कौरव आणि पांडवांचे गुरु द्रोणाचार्यांचा वध करू शकेल. त्यावेळी राजा द्रुपदला यज्ञातून मुलगा आणि मुलगी दोन्हीची प्राप्ती झाली, ज्यांचं नाव धृष्टद्युम्न आणि द्रौपदी ठेवलं गेलं. लहानपणी द्रौपदीचे नाव कृष्णा होते. असं म्हणतात की ज्यावेळी द्रौपदी हवनकुंडातून प्रकट झाली, तिचे अनोखे बालरूप पाहून सगळे मंत्रमुग्ध झाले. तिचे डोळे उमललेल्या कमळासारखे शांत आणि उज्ज्वल होते आणि रंग सावळा होता. त्यामुळे तिचे वडील आणि ऋषी तिला कृष्णा म्हणत असत. त्यानंतर द्रुपदची मुलगी असल्यामुळे तिला द्रौपदी म्हटले जाऊ लागले. द्रौपदीचे पाच पती होण्यामागचे रहस्य तिच्या पूर्वजन्माशी संबंधित आहे. भविष्यपुराणातील कथेमध्ये उल्लेख मिळतो की पूर्वजन्म द्रौपदी एका ब्राह्मणाची मुलगी होती आणि तिच्या पतीचा मृत्यू झाल्यामुळे तिला वैधव्याचा सामना करावा लागला. गरिबी आणि कष्टमय जीवन असून सुद्धा तिने साधू आणि संतांची खूप सेवा केली. साधूंच्या कृपेमुळे तिने थालीदानव्रत केले होते. त्या व्रतामुळे द्रौपदीला असे वरदान मिळाले होते की ती देवी लक्ष्मी समान असेल आणि द्रौपदी जोपर्यंत स्वतः जेवण करणार नाही तोपर्यंत तिचे जेवणाचे भांडे भरलेले राहील.
द्रौपदीला मिळालेल्या याच वरदानामुळे पांडव अरण्यामध्ये ब्राह्मण आणि अतिथींना जेवण द्यायला सक्षम होते. जसे की आपण आधी पाहिले आहे की द्रौपदी लहान वयात विधवा झाली होती. त्यामुळे द्रौपदीने ऋषींच्या सल्ल्याने देवांचे देव महादेव यांना प्रसन्न करण्यासाठी तपस्या करणे सुरू केले. अशी मान्यता आहे की जेव्हा भगवान शिव यांनी द्रौपदीच्या तपस्येने प्रसन्न होऊन द्रौपदीला दर्शन दिले, तेव्हा द्रौपदीने त्यांना अशा वराचे वरदान मागितले जे गुण एका पुरुषामध्ये असणे शक्य नव्हते. आणि याच वरदानामुळे द्रौपदी पुढच्या जन्मी 5 पतींची पत्नी बनली आणि हे सगळे दीर्घायू होते. द्रौपदीच्या या वरदानाबद्दल आणखी एक कथा प्रचलित आहे. त्यानुसार जेव्हा भगवान शिव यांनी द्रौपदीला दर्शन दिले तेव्हा द्रौपदी भगवान शिव यांना समोर पाहून घाबरली. अशा वेळी तिने तिचे वरदान 5 वेळा म्हटले. त्यामुळे द्रौपदीला 5 पतींचे वरदान मिळाले. द्रौपदीचे हे वरदान पुढच्या जन्मी पूर्ण झाले. खरं तर द्रुपदला द्रौपदीचा विवाह अर्जुन बरोबर करायचा होता, पण द्रौपदीच्या स्वयंवरापूर्वीच लाक्षागृहाची घटना घडली होती. सगळ्यांना असे वाटले की त्या आगीमध्ये पाचही पांडव आणि कुंतीचा मृत्यू झाला. खरं तर पाचही पांडव सुरक्षितपणे लाक्षागृहातून बाहेर निघून ब्राह्मण वेशामध्ये राहत होते. आणि त्यानंतर द्रौपदीच्या स्वयंवराची बातमी ऐकून पाचही ब्राह्मण वेशामध्ये तिथे पोहोचले. द्रौपदीच्या स्वयंवरासाठी राजा द्रुपदने अट ठेवली होती की खाली असलेल्या पाण्यामध्ये पाहून वरती फिरत असलेल्या माशाच्या डोळ्याला जो योद्धा त्याच्या बाणाने भेदेल त्याच्याबरोबरच द्रौपदीचा विवाह होईल. स्वयंवरामध्ये उपस्थित असलेला कोणीही योद्धा असे करू शकला नाही. कर्णाने असं करण्याचा प्रयत्न केला, पण द्रौपदीने कर्णाबरोबर विवाह करण्यास नकार दिला, कारण कर्ण एक सूतपुत्र होता. त्यानंतर ब्राह्मण वेशामध्ये आलेल्या अर्जुनने ही अट पूर्ण केली. अर्जुन बरोबर विवाह केल्यानंतर द्रौपदी जेव्हा त्यांच्या घरी गेली तेव्हा त्यांनी कुंतीला म्हटले, माते, आम्ही काय घेऊन आलो आहे? त्यावेळी कुंतीने मागे वळून न पाहता म्हटले, जे आणलं असेल ते एकमेकात वाटून घ्या. कुंतीचं म्हणणं टाळणं अवघड होतं. तेव्हा पाचही पांडवांनी पांचाली बरोबर विवाह करण्याचे निश्चित केले आणि द्रौपदीला फक्त अर्जुनच नाही तर पाचही पांडवांची पत्नी बनणं स्वीकार करावं लागलं. त्यानंतर वेदव्यास यांनी पांडवांबरोबर पांचालीचा विवाह करून दिला. तेव्हा वेदव्यासांनी सांगितले की द्रौपदी एक एक वर्ष प्रत्येक पांडवांबरोबर राहील. अशा प्रकारे आपण पाहिलं की द्रौपदीला का पाचही पांडवांबरोबर विवाह करावा लागला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.